अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. चैत्र पौर्णिमेपर्यंत काय महत्त्वाची सेवा करायची आहे, कारण चैत्र नवरात्री चालू आहे. तर बघा काय सेवा करायची आहेत, काय महत्त्वाची कामं करायची, अगदी छोटे छोटे उपाय आहेत जे तुम्हाला करायचे आहेत, त्याच्याचबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळतील. चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्या घरात कुलदेवीची, माता लक्ष्मीची जी काही सेवा सांगणार आहे त्याच्यातला जेवढा जमेल तेवढा जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. सर्वप्रथम आपण फक्त शारदीय नवरात्री साजरी करत असतो. ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्री करत असतो त्याच पद्धतीने चैत्र नवरात्र पण आहे. कुळाचार करायचा असतो. या चैत्र नवरात्रीमध्ये ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीमध्ये कुळाचार, कुळ कुळधर्म केला जातो त्याच पद्धतीने या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा कुळाचार आणि कुळधर्म केला जातो. तुमच्याकडे नसेल सेवा करायला काही हरकत नाही, पण बऱ्याच घरात घटस्थापना केली जाते, काही ठिकाणी घटस्थापना नाही केली जात. पण ज्या काही सेवा आहेत, जी काही नियम अटी आहेत ते आवर्जून पाहण्याचा प्रयत्न करा. आता आधी नियम अटी बघूयात. नियम अटी म्हणजे काय, जर तुम्ही सेवा करत असाल तर कमीत कमी नवरात्रीमध्ये म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही नऊ दिवस आठ दिवस तुम्हाला घरात मांसाहार, धूम्रपान हे वर्ज्य करायचे आहे. आणि चैत्र पौर्णिमेपर्यंत म्हणजे बारा एप्रिलपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. सगळ्यात आधी ज्यांना सात दुर्गा सप्तशतीचे पाठ करता येतील त्यांनी ते तेवढे करा. तुमची कुलदेवी कुठलीही असेल तरी तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पारायण करू शकता. मग तुम्ही एक पाठ करा, तीन पाठ करा, चौदा पाठ केले तर अतिशय उत्तम. या चैत्र नवरात्रीमध्ये चैत म्हणजे चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये जर तुमचे चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ झाले तर तुमच्याकडून पू-, संपूर्ण नवचंडी केल्याचे फळ तुम्हाला मिळत असतं. जर तुम्हाला तुमच्या घरात हे चौदा पाठ झाले तर अर्थात सामूहिक पाठ आपल्या घरात के-, केंद्रात चालू असतं, आवर्जून तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हजेरी करू शकता. जर संकल्पयुक्त पाठ करायचे असेल तर ते तुम्हाला घरात करायचे असतील. जर केंद्रात केला तर ते तुम्हाला तुमच्या घरातल्या पाठामध्ये मोजता येत नाही. ही महत्त्वाची माहिती. आता दुसरं, या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये अगदी त्या नवरात्रीमध्ये किंवा चैत्र पौर्णिमेपर्यंत जेवढे पाठ करता येईल तेवढे दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. आता ज्यांना शक्य होत नाही त्यांनी काय करायचं तर त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र रोज अकरा वेळा पठण करायचं आहे. ते केल्यावर सुद्धा तुम्हाला दुर्गा शप-, दुर्गा सप्तशतीचे पाठ-, पाठाचे फळ मिळतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे पारायण करायचं नाही. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही खूप प्रभावी आहे. जेव्हा तुमच्याकडे पारायण घडतात तर तुमचे संसारिक अडचणी किती अडचणी असो ते मार्गी लागतात. म्हणून या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. पण अगदी ज्यांना शक्य होत नाही त्यांनी काय करायचं तर त्यांनी श्री सु-, सिद्ध कुंचिका स्तोत्र या स्तोत्राचं पठण करायचे. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्र सुद्धा खूप खूप म्हणजे खूप प्रभावी आहे, खूप छान आहे आणि धनवृद्धीसाठी खूप अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रवण करा, ज्यांना शक्य असेल त्यांनी पठण करावं. ज्यांची तुमची जशी इच्छा तसेल तसं तुम्ही करा.
तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा देवीचा टाक असेल, देवीची मूर्ती असेल, कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर तुम्ही त्याच्यावर ह्या चैत्र पौर्णिमेपर्यंत कुंकुमार्चन करायला विसरू नका. ते कुंकू कर कुंकुमार्चन करताना हे श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. बघा, तुम्ही जेव्हा कुंकुमार्चन करता तुम्ही खूप करोडपती व्हाल असं मी अजिबात म्हणणार नाही, पण हो, तुमची आर्थिक परिस्थिती खूप चांगल्या प्रमाणात होते. कुंकुमार्चन करताना ही अतिशय सुंदर प्रभावी सेवा आहे. श्रीयंत्र नसेल तर मी तुम्हाला पर्याय सांगितले, म्हणजे आपल्या कुलदेवीचा मूर्ती असेल, कुलदेवीचा फोटो असेल, अन्नपूर्णी मातेचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्ही छानपैकी कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन झाल्यावर अगदी लगेच ते कुंकू काढून घ्या, नंतर तुम्ही वारंवार ते कुंकू वापरलं तरी पण चालेल, पण ते कुंकू कोणाला वाटायचं नाही आहे, कारण तुम्ही त्याच्यावर सेवा करत असता. त्या कुंकूवर खूप वेळा सेवा झालेली असते, दोनदा, चारदा, दहा वेळा सेवा होते, तर त्या कुंकवाची ताकद वाढत असते. आणि ते नेहमी कुठलंही शुभ काम करत असताना, कुठल्याही चांगल्या कामाला जात असताना किंवा रोज स्त्रियांनी आपल्या कपाळी कुंकू लावलं तर अतिशय फायदा होतो. त्या कुंकवाची ताकद तेवढी असते, जर येणाऱ्या संकटबाधा अडचणी असतील ते तुमचे दूर होतील. आता बघा, ते कुंकू कसं आपण म्हणजे कुंकू कोणाला वाटायचं नाही, ज्यांना हवं असेल त्यांना म्हणा की तुम्ही तुमची तुम्ही सेवा करून ते कुंकू घ्या, तर तुम्हाला हे कुंकू कोणाला द्यायचं नाही. तर कधी कधी असं होतं की आपल्याला ते म्हणजे म्हणतात की दिलेलं कधी कमी पडत नाही, पण आपण ते कुंकू द्यायचं नसतं, ते आपल्यासाठी असतं. मग तुम्ही तुमच्या जावेला द्या, सासूबाईंना द्या, घरातल्यांना द्या, पण हा मैत्रिणी आहे किंवा नाते नातेवाईक आहे तर त्यांना म्हणा की तुम्ही तुमची सेवा करून ते घ्या. तर दुसरं हे झालं. तिसरं, आता आपल्या घरात अगदी सकाळी किंवा संध्याकाळी देवपूजा झाली किंवा संध्याकाळी दिवाबत्तीची वेळ असते, आपल्याला काय करायचं आहे, भीमसेन कापूर घ्यायचा आहे आणि प्रत्येकाच्या घरात असेलच किंवा साधं कापूर असला तरी चालेल. भीमसेन कापूरवर कापरावर दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि तुमचा जो काही मंत्र असेल कुलदेवीचा तो तुम्ही म्हणायचा आहे, किंवा नवार्ण मंत्र ओम ऐं ब्रीं क्लीं चामुंडा विचे हा जो मंत्र आहे ते तुम्हाला संपूर्ण जळेपर्यंत या मंत्राचं पठण करायचं आहे. मग ते जी लवंग उरते ते तुम्ही निर्माला टाकून द्यायचं आहे. हे तुम्हाला पंधरा दिवस ही सेवा करायची, जी तुम्हाला आवर्जून करायची आहे. आता काही घरात घटस्थापना केली जाते, काही घरात नाही केली जात, प्रत्येकाच्या घरात नियम काही वेगळे असतात, अटी वेगळे असतात, पण त्या पद्धतीने आपल्याला पाळावंच लागेल, हरकत नाही. पण ज्यांना काही सेवा सांगितली आहे, चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीच्या दिवशी कुळाचार केला जातो, कुळधर्म केला जातो, तुम्हाला जेवढा जमेल जशा जमेल त्या पद्धतीने सेवा करावी. कुलदेवीची ही सेवा बारा ते साडेबारा मध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. रोज खरं तर खरं तर रोजच केली पाहिजे. यात जो काही काल कालावधी सांगितला आहे चैत्र पौर्णिमेपर्यंत तुमच्या घरात मंगल कलश नसेल तर आवर्जून मंगल कलशाची स्थापना करावी. मंगल कलश हे प्रत्येक घरात असतो आणि तो असावाच, कारण ते आपल्या कुलस्वामिनीचे एक प्रतीक असतं, म्हणून त्याची स्थापना करावी. फक्त मनात एक ठरवायचं की मला माझ्या कुलदेवीची सेवा करायची आहे, जेवढी जास्त जमेल करवा करता करविता देव देवी आहे आई भगवतीला तुमच्याकडून कुठलीही सेवा करून घ्यायची आहे की कोणती सेवा करून घ्यायची आहे ती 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 घेईलच. पण आपण स्वतः पण ठरवा की माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी सेवा करेन. काहीच नाही जमलं तर रोज एक नवार्णव मंत्र दोन अध्याय तरी श्री दुर्गा शक्ती शती ग्रंथाचे रोज दोन दोन अध्याय जरी मी पठण करेल असं जेव्हा मनात ठरवतो ना तर आपण त्या गोष्टीला बांधील होतो की नाही मला करायचं आहे बरं बरं का मला करायचंच आहे. आणि वेळ कोणालाच नसतो पण वेळ काढला तर नक्कीच मिळतो. आई भगवतीची सेवा केली, गुरूंची सेवा केली तर नक्कीच आयुष्यात चांगलं होतं आणि नक्कीच आपली प्रगती होते. आर्थिक, शारीरिक, मानसिक खूप खूप जास्त प्रगती होण्यास मदत होते. तर बघा जी सेवा करायची आहे ते तर मी तुम्हाला सांगितले. हा व्हिडिओ व्हिडिओ थोडा लेटने झाला पण आत्तापासून सुद्धा तुम्ही करू शकता. तर बघा आजच्यासाठी झालेली सेवा इतकीच. महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.